रामराम शेतकरी मित्रांनो, पाहुयात मुंबई तसेच चेन्नई येथील आजचे म्हणजे दिनांक दोन सप्टेंबर दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. मित्रांनो, आनंदाची बातमी आहे, कांद्याच्या भावामध्ये आज चांगली सुधारणा चेन्नई मार्केटमध्ये झालेली आहे. तसेच मुंबई येथे कांद्याच्या भावामध्ये सुधारणा आहे. नाशिक जिल्ह्यातील विंचूरचं जे प्रायव्हेट kanda market आहे येथेही कांद्याचे भाव आज सुधारलेले आहेत. मित्रांनो, काय परिस्थिती आहे सविस्तरपणे याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, सुरुवात आपण करूयात मुंबई येथून. मुंबई येथे आज ब्याऐंशी कांदा गाड्यांची आवक आली होती. गोळा सुपर क्वालिटीचे कांदे चार हजार रुपयापासून चार हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत काही लॉट आज मुंबई येथे विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे तीन हजार आठशे ते चार हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम सुपर कांदे तीन हजार सहाशे ते तीन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. जनरल कांदे तीन हजार तीनशे ते तीन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टा कांदा दोन हजार सहाशे ते दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी दोन हजार ते दोन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत आज मुंबई येथे विकले आहे. तर मित्रांनो, मुंबई येथे मागील बाजाराच्या तुलनेमध्ये क्विंटल मागे चारशे रुपयांची सुधारणा बाजारभावामध्ये आज झालेली आहे. तर मित्रांनो, लासलगाव विंचूर येथे जे खाजगी kanda market चालू आहे तेथील भाव आज आपल्या एका शेतकरी मित्राने कमेंटमध्ये आपल्याला टाकलेला आहे. मित्रांनो, तीन हजार चारशे रुपयापासून चार हजार रुपयापर्यंत भाव आज तेथे निघालेले आहेत आणि आपल्या शेतकरी मित्राचे कांदे हे तीन हजार नऊशे रुपये क्विंटलला बाजारभाव त्यांना मिळालेला आहे. मीडियमला चांगला भाव आहे अशी माहिती त्यांनी टाकलेली आहे. तर मित्रांनो, चेन्नई येथे आज साठ कांदा गाड्यांची आवक आली होती. त्यामधून जुन्या कांदा हा तीस गाड्या तर नवीन कांदा तीस गाड्या अशी आवक आज चेन्नई येथे होती. जेवढा जुना कांदा आहे तेवढाच नवीन कांदा आज चेन्नई येथे आलेला आहे. महाराष्ट्रातील मीडियम कांदे चार हजार चारशे रुपयापासून चार हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत आज चेन्नई येथे विकलेले आहेत. तर जास्तीत जास्त चार हजार आठशे ते पाच हजार रुपये क्विंटलपर्यंत चेन्नई येथे आज कांद्याला बाजारभाव निघालेला आहे. मित्रांनो, चेन्नई येथे कांद्याच्या भावामध्ये मोठी सुधारणा आज महाराष्ट्रातील कांद्याच्या भावामध्ये झालेली आहे. तर आंध्र प्रदेशचा कांदा दोन हजार रुपयापासून तीन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत जास्तीत जास्त आंध्र प्रदेश येथील कांद्याला आज चेन्नई येथे बाजारभाव निघालेले आहेत. मित्रांनो, चेन्नई येथे नवीन कांद्याचे भाव स्थिर आहेत, परंतु जुन्या कांद्याच्या भावामध्ये चांगली सुधारणा आज झालेली आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.